नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये अ, पक्षप्रवेश हे सध्या होत आहेत आणि आपण सध्या आहोत भारतीय जनता पक्षाच्या कार्यालय येथे आणि माझ्या पाठीमागे आता तुम्ही सध्या पाहू शकता की मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते येथे सध्या जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत अ, फोडाफोडीचं राजकारणही मोठ्या प्रमाणात, दोन उमेदवार, एक कोथरूडचे अ, आहेत आणि अ, दुसरे आहेत अ, ते देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. एकंदरीत या दोघांनी आज पक्षप्रवेश केला, मात्र यामुळे जे निष्ठावंत वर्षानुवर्ष कार्यकर्ते काम करत आहेत मात्र त्यांच्या मनामध्ये आता धाकधूक निर्माण झालेली आहे. एकंदरीत हा पक्षप्रवेश अ, तिकिटासाठी केला जातो का पक्षाचं बळकटीकरण करण्यासाठी केलेला जातो, हा मोठा प्रश्न सध्या आपल्यासमोर उभा आहे. आणि एकंदरीतच राजकारण सध्या पुण्याचं पाहता की फोडाफोडीचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू आहे, जे अ, राज्यावर सुरू होतं आता ते अ, स्थानिक अ, स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आता अ, त्यांना तिकिटाचं कापलं जातंय का, हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.